ओझरगाव या ठिकाणी एका लग्न समारंभात निलेश लामगे हा गुंड आपल्या 10 ते 15 साथीदारांसह जबरदस्ती घुसून मुलींची छेडछाड करत होता. ही बाब इतर नातेवाईकांना समजता त्यांनी त्याला रोखले असता ओझर डांबरवाडी येथून आलेल्या नितेश लामगे याच्या साथीदारांनी वराडी मंडळीवर दगडफेक करण्यास सुरुवात केली. या दगडफेकीत काही युवक जखमी झाले असून त्यांना शासकीय जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या बाबतीत ओझर पोलीस स्टेशन येथे कळविले असता ओझर पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत निलेश लामगे या गुंडाला पकडण्याचा प्रयत्न केला, परंतु अंधाराचा फायदा घेत त्यांच्या हातावर तुरी देऊन तेथून फरार झाला. ओझर पोलीस स्टेशन येथे या गुंडाची चौकशी केली असता हा सराईत गुंड असून याच्यावर 324 सारखे गंभीर गुन्हे याआधी देखील दाखल असल्याचे समजत आहे. nashik जिल्हा शासकीय रुग्णालयात हा गुंड रात्री 11:30 वाजेच्या सुमारास विरोधकांना संपवण्याच्या उद्देशाने आपल्या साथीदारांसह घुसून दहशत माजवत असताना जिल्हा शासकीय रुग्णालयातील सुरक्षा रक्षकांनी त्याला पकडले व सरकारवाडा पोलीस स्टेशनला कळवून त्यांच्या ताब्यात दिले, परंतु या गुंडावर सरकारवाडा पोलिसांनी काहीही कारवाई केली नाही. याबाबत सरकारवाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आव्हाड यांच्याकडे दोनदा चौकशी केली असता त्यांनी कोणत्याही प्रकारची माहिती दिलेली नाही. याचा अर्थ काय समजायचा? आरोपी रात्रीच्या रात्री पुन्हा दहशत वाजवण्यासाठी सोडून दिला की काय? या बाबतीत पोलीस आयुक्तांनी मात्र चौकशी करावी. तसेच ओझर पोलीस स्टेशन येथे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी देखील अशा गुंडांना व त्यांच्या साथीदारांना लवकरात लवकर अटक करून कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, nashik.